मराठ्यांचं भगवं वादळ मुंबईच्या वेशीवर येऊन ठेपलं आहे. त्यामुळे सरकारने आणि प्रशासनाने मराठा आरक्षणासंदर्भात पावलं उचलायला सुरुवात केली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी राज्य मागासवर्ग आयोगाला मराठा समाजाचं सामाजिक, आर्थिक आणि शैक्षणिक मागासलेपण तपासण्यासाठी सर्वेक्षण करण्याचे निर्देश दिले आहेत. त्यामुळे त्या सर्वेक्षणाचं काम युद्धपातळीवर सुरू आहे. त्यामुळे आता जरांगे पाटलांचं आंदोलन सध्या निर्णायक टप्प्यावर आलं आहे. परंतु जरांगे पाटील आपल्या मागणीवर अजूनही ठाम आहेत. यावर तोडगा काढण्यासाठी सरकारचं शिष्टमंडळ जरांगे पाटलांची भेट घ्यायला आलं होतं. जरांगे पाटलांना अध्यादेश देण्यात आला असून त्यांच्या सर्व मागण्या सरकारने मान्य केल्या आहेत, अशी माहिती मंत्री Deepak kesarkar यांनी माध्यमांसमोर बोलत असताना दिली आहे. कुणबी दाखले असणाऱ्यांच्या सगेसोयऱ्यांनाही कुणबी प्रमाणपत्र देण्याची मागणी जरांगे पाटलांनी केली होती. यावर व मराठा आरक्षणावर बोलताना मंत्री Deepak kesarkar म्हणाले की जरांगे पाटलांच्या सर्व मागण्या सरकारनं मान्य केल्या आहेत. महाराष्ट्राच्या इतिहासात पहिल्यांदाच असं घडलं की आत्तापर्यंत आपण सदतीस लाख कुणबी प्रमाणपत्र देऊ शकलो आणि आता ही नवीन प्रोसिजर पूर्ण केल्यानंतर ही संख्या पन्नास लाखांच्या वर जाणार आहे. आणि हा न्याय मिळवण्यासाठी त्यांची म्हणजेच जरांगे पाटलांची फार मोठी भूमिका होती, त्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो. आणि आता त्यांनीसुद्धा समजूतदारपणाने महाराष्ट्राचा विचार केला पाहिजे. मुख्यमंत्री महोदयांनी स्वतः पुढाकार घेऊन ही यंत्रणा कामाला लावली आहे. त्या अनुषंगाने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी वर्षा या त्यांच्या शासकीय निवासस्थानी अधिकाऱ्यांची बैठक बोलावली होती. त्या दरम्यान मराठा आरक्षणासंदर्भात चर्चा झाली असून अध्यादेशाचा मसुदा घेऊन सरकारचं शिष्टमंडळ जरांगे पाटलांच्या भेटीला आलं होतं. आता यावर जरांगे पाटील काय निर्णय घेतात ते पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. तर जरांगे पाटील नेमका काय निर्णय घेतील याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून जरूर सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला जाता जाता फक्त एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.